नमस्कार, आपण पाहताय Deshsatta News Reporter channel. आज कोऱ्हाळे बुद्रुक या ठिकाणी आपण दिवाळीनिमित्त वेदांत निकम यांनी अतिशय सुंदर असा जिवंत आणि हुबेहूब murudjanjira हा किल्ला बनवलेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता कशा प्रकारे हा murudjanjira किल्ला बनवला आहे. आपण त्याच्याकडून थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत कशा प्रकारे हा किल्ला बनवला आहे आणि किल्ला बनवण्यासाठी किती दिवस लागले आणि कशा प्रकारे हा किल्ला बनवलेला आहे.
माझे नाव वेदांत अंकुश निकम. माझ्या शाळेचे नाव श्री सिद्धेश्वर हायस्कूल, कोऱ्हाळे बुद्रुक, राहणार कोऱ्हाळे बुद्रुक येथील पेशे वस्ती. माझ्या किल्ल्याचे नाव murudjanjira. Jinjira हा किल्ला महाराष्ट्रातील पश्चिम किनाऱ्यावरील रायगड जिल्ह्यातील मुरुड तालुक्यातील राजपूर गावापासून 3 ते 4 किलोमीटर अंतरावर आहे. हा किल्ला 500 वर्ष अरबी समुद्राने लाटा झेलत आहे. आकर्षित आणि अजेय आहे. हा किल्ला जिंकण्यासाठी शिवाजी महाराजांनी अनेक प्रयत्न केले, पण ते किल्ले जिंकण्यासाठी अपयशी ठरले, कारण पाण्याचा प्रवाह आणि डोंगरी बेटांमुळे हा किल्ला जिंकण्यासाठी ते अपयशी ठरले. याचे खरे नाव जिंजिरे नेहरू असे आहे. जिंजिरे नेहरू म्हणजे चंद्रकोर. murudjanjira किल्ल्याला एकूण 26 गोलाकार बुरुज आहेत. हा किल्ला बनवण्यासाठी मला 8 ते 9 दिवस लागले. हा किल्ला बनवण्यासाठी मला आई वडिलांनी मदत केली आणि माझ्या मित्रपरिवारांनी मदत केली, जसे की दास्तान शेख, सार्थक गुळुंकर, विराज भगत, संस्कार खोमने, रुद्र मोहिते, शुभम खोमने, अथर्व फणसे या सर्व मित्रपरिवारांनी मदत केली. ह्या किल्ल्याची हुबेहूब प्रतिमा बनवण्यासाठी मी अनेक प्रयत्न केले आहेत. समुद्राची प्रतिमा, त्यामध्ये जैविक मासे सोडले होते. हे मासे दिवाळी झाल्यानंतर आम्ही विहिरीमध्ये सोडून देणार आहे. जय शिवाजी, जय भवानी, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
शिवबाला टाकतो चिरडून. मरहबा, सुभान अल्लाह. कौतिक झालं.